झाली.
17 सुटला या मैदानातला आणि 17 मध्ये 5 जणात सुंदर अशी लढत चालू आहे. त्यातला एक बाद झाला, तिकडं तिघ पळतायत, तिघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अलीकडे छोटा भारत पळतोय, मधी सर्जा पळतोय, सुंदर अशी गाडी पळतोय. सर्जाची गाडी आणि सर्जाचं निर्वाद वर्चस्व.
माग 18 लावून घ्या. आसिफ भाई वळवा, 18 वळवा आणि 18 सोडायचा प्रयत्न करायचा. गडी क्रमांक 17चा निकाल. 17 निकाला तास क्रमांक 5 धरली गाडी संत प्रसन्न संस्कृती विरकर, सौरभ विरकर मसाईवाडीकरांचा रायफल 07 ही गाडी विजय विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
वळवा 18 वळवायचा आहे मसाची वाडीकर. सर्जा बरोबर कोण पडला? आपला आदतचं खोडी आदतचं नाव सांगून जा. वळा 18 वळा. हेगला जे जे महाकाल प्रसन्न कुमारी यथार्थ.